ladki bahin योजनेमध्ये 4800 कोटींचा घोटाळा झालाय अशा प्रकारचा आरोप खासदार सुप्रिया सुळे यांनी महायुती सरकारवरती केलेला आहे. लाडकी बहीण योजनेतूनही पैसे खाल्ले गेले आहेत अशा प्रकारचा घणाघात सुप्रिया सुळे यांनी केलेला आहे. लाडकी बहीण योजनेतील घोटाळ्याची SIT चौकशी करा अशा प्रकारची मागणी देखील सुप्रिया सुळे यांनी केली आहे.
ladki bahin आई वडिलांनंतर सगळ्यात पवित्र नातं कुठलं असतं तर ते भाऊ आणि बहिणीचं पवित्र नातं असतं. त्या पवित्र नात्याचा सगळ्यात मोठा अपमान जर कोणी केला असेल तर त्या महाराष्ट्राच्या सरकारने केला आहे. 4800 कोटी रुपयाचा घोटाळा, स्कॅम आहे हा. आणि ह्याची इन्क्वायरी, ह्याच्यासाठी एक तीन गोष्टी केल्या पाहिजेत. एक, तातडीने एक व्हाईट पेपर, या सगळ्याचं ऑडिट आणि याचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. बहिणींना पैसे दिले, आनंद आहे, मी त्या स्कीमचं स्वागत करते, पण त्याच्यात जर भ्रष्टाचार होणार असेल आणि तो छोटा मोठा नाही आहे, 4800 कोटी रुपयाचा स्कॅम, भ्रष्टाचार या स्कीममध्ये झाला, या पहिल्या टप्प्यातला आहे. म्हणजे डेटाच सांगतोय ना आपल्याला. त्याच्यामुळे ह्या मी विनंती करते महाराष्ट्र सरकारला की याच्यावर SIT बसवा. ज्याची कोणाची चूक असेल किंवा ज्याची फायनल सही असेल या अप्रुव्हलसाठी त्याला शिक्षा झालीच पाहिजे, हा मताची मी.